हाय फ्रेंड्स, तर तर आता मला एका ताईंची कमेंट्स आली आहे की तुम्ही ती पाहू शकता की त्यांनी त्यांचं वजन एक किलो कमी केलेलं आहे, त्यांना खूप छान वाटतंय, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचं वजन हे नक्की कमी करणार आहात. तुम्हाला नाही ते एक्सरसाइजचा व्हिडिओ नाहीये, खूप लोकांच्या कमेंट्स होत्या मला की आम्हाला ना आहार सांगा, डाएट काय घ्यायचा, आमचं वजन कमी करण्यासाठी कोणत्या एक्सरसाइज करायच्या. तर फ्रेंड, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी दररोज माझ्या चॅनलवरती एक्सरसाइजचे व्हिडिओ अपलोड करते, तर तुम्हाला त्या सगळ्या एक्सरसाइज ना करत राहायच्या आहेत. मी दररोज नवनवीन एक्सरसाइज घेत असते, घेऊन येत असते. तर मला काय करायचंय, आज तुम्ही जो व्हिडिओ अपलोड केलाय ती एक्सरसाइज करा. त्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन तीन सेट मारायचे आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, नवीन असाल तर सुरुवातीला हळू काउंटिंग ठेवा, हळूपासून स्टार्ट करा, बॉडीला सवय होऊ द्या एक्सरसाइजची आणि त्यानंतरच स्पीड वाढवायचा आहे. आता तुम्ही हे झालं की त्यानंतर तुम्हाला आता ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या झाल्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ना हे सुद्धा सांगते की ह्या एक्सरसाइज कोणासाठी आहेत, किती एजचे लोक करू शकतात, तुम्हाला काय त्रास आहे, तर तुम्ही त्या एक्सरसाइज ना करत कंटिन्यू करत राहा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट हा दिसत जाईल. हळूहळू दिसणार आहे, लगेच एक दोन दिवस केलं की लगेच रिझल्ट दिसणार नाहीये. आता हे झालं की आता सगळेजण विचारतात की आहार काय घ्यायचा, डाएट सांगा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची उंची, प्रत्येकाचं वजन, प्रत्येकाचं वय हे वेगवेगळं आहे, प्रत्येकाची बॉडी सुद्धा वेगळी आहे. सगळ्यांच्या शरीराला सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण ज्या जेवतो त्या सगळ्यांना सगळ्यांनाच आवडतात असं नाहीये. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जे तुम्हाला आवडतंय ना फ्रेंड्स, तुमचं दिवसभर घरगुती जेवण हा बाहेरचं नाही, आता त्यानुसार तुम्हाला तुमचं डाएट बनवायचंय. तर आता तुम्ही बोलाल की आम्ही व्हिडिओ बघतो डाएटचे, हा डाएट तो डाएट, तर हे बघा, फॅन्सी डाएट आपल्याला करायचा नाहीये. हा, जर तुमच्याकडे वेळ आहे घरात बसून वेगवेगळे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकता, तर तसं करत असाल तर चालेल, बनवा तुमच्यासाठी सेपरेट. पण आता बऱ्याच महिलांचं काय होतं की घरातल्यांचं सुद्धा जेवण बनवायचं असतं, मुलांचे डबे असतात, तर ह्या सगळ्या गोष्टीत ना आपण आपल्या स्वतःसाठी वेगळं सेपरेट असं काही बनवून आपल्याला बनवायला वेळ नसतो आणि तेवढं आपण करू, पण किती दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस असं होतं. जर वेळ आहे तर करा, आवड असेल तर हंड्रेड पर्सेंट करा, काहीही प्रॉब्लेम नाहीये. पण आता ज्या महिलांना वेळ नाहीये, कामात बिझी असतात किंवा ऑफिसला जातात, तर त्यांनी काय करायचंय, आपलं जे घरातलं जे जेवण आहे ना त्याच्यातूनच तुम्हाला तुमचं डाएटचं जेवण बनवायचंय. आता समजा जर तुम्ही तुम्हाला चण्याची भाजी किंवा उसळ आपण बोलतो त्याचं तुम्हाला बनवायचं आहे सगळ्यांसाठी, तर थोडेसे चणे बाजूला काढून ठेवा बॉईल केलेले, आणि त्याच चण्यामध्ये तुम्हाला कांदा, टोमॅटो हे सगळं कापून टाकायचं आहे, कोशिंबीर असं बनवून तुम्ही ते चाट म्हणून खाऊ शकता ना, त्याचे खूप सारे वेगवेगळे आहेत. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या घरगुती जेवणामधूनच तुम्हाला तुमचा डाएट हा कंप्लीट करायचा आहे. आता हे झालं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेलाचा वापर कमी करायचा आहे. आता आपण शक्य असेल तर काय करा माहितीये, घरातल्यांसाठी आता तुम्हाला तसं सांगितलं सेपरेट तुमच्यासाठी काढून ठेवा साईडला. आता समजा डाळ केला तर काही काही लोक डाळ डायरेक्ट फोडणीला देतात, तर आपण तेल खूप वापरतो किंवा कमी वापरत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर काय करा, डाळ उकडत असाल ना तर डाळ वाटीवर काढून ठेवा तुमच्यासाठी वेगळी. आता त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही खिचडी बनवू शकता, थोड्या भाज्या वगैरे व्यवस्थित कापून टाकून त्याच्यामध्ये खिचडी ओट्स टाकून बनवू शकता. अशा खूप गोष्टी आहेत ना, ह्या तुम्ही स्वतः केल्या तर तुम्हाला तुमच्या घरातलाच तुम्हाला डाएट करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. काहीही करायचं नाहीये. मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय सांगते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी प्या. वजन साठ सत्तर ऐंशी किलोच्या वरती आहे, चार लिटर पाणी प्या. ऑइली पदार्थ टाळा, बाहेरचे पॅकेट्स फूड तीन महिने प्रॉपर तीन महिने द्या. सगळ्या गोष्टी पाळा, बघा तुम्हाला तुमचं तीन महिन्यातच पूर्ण वजन कमी होताना दिसणार आहे. बाहेरचं कुठलेच पदार्थ खायचे नाहीत, दुधापासून बनवलेले केक वगैरे काहीच नाही, पॅकेटचं तर अजिबातच नाही. मैदा साखर पूर्णपणे बंद करा. चहा घेत असाल तर थोडंसं गूळ टाकून चहा घ्या, चालेल, पण गुळाचा वापर पण कमीच करायचा आहे. आता हे झालं खाण्यापिण्याचं. खाण्यापिण्याचे टायमिंग व्यवस्थित फिक्स करा. सकाळचा दहाच्या आत नाश्ता करताय तर दुसऱ्या दिवशी सुद्धा दहाच्या आतच नाश्ता करायचा आहे. दुपारचं जेवण एक दीडच्या दरम्यान करताय तर त्याच दिवशी करा. कधीतरी होतंय तुमचं स्किप तर चालेल, पण दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करा. संध्याकाळचं जेवण हे इम्पॉर्टंट आहे फ्रेंड्स. संध्याकाळचं खूप जेवढं शक्य आहे ना तेवढं लवकरात लवकर जेवा. खूप जरी सहा वाजता साडेसहा वाजता जेवलात तरीही चालेल. जर तुम्ही सकाळपासून सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केलात ना तर तुम्ही संध्याकाळचं जेवण तुम्हाला भूक सुद्धा लागेल. आता काही लोक बोलतात आम्ही संध्याकाळची एक्सरसाइज करतो तर आम्हाला भूक लागते, तर तो समजा तुम्ही चार वाजता पाच वाजता एक्सरसाइज करताय, अर्धा तास झाला एक्सरसाइज नंतर जे तुमचं रात्रीचं मील आहे जेवणाचा तो तुम्ही घेऊन टाकू शकता. ते तुम्हाला जेवण जेवायचंय, पाणी प्यायचंय, काहीही त्याच्यानंतर खायचं नाहीये. अगदीच भूक लागते, काकडी कापून घ्या, थोडंसं त्याच्यावरती चाट मसाला वगैरे टाका, ती खा भूक लागत असेल तर, किंवा एक ग्लास दूध पिऊ शकता हळद टाकून कोमट करून, चालेल. छोटा ग्लास प्यायला जर वाटत असेल तरच, नाहीतर मग नाही प्यायला तरी चालेल. आणि नाश्ता जे आहे ना ते खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त क्वांटिटी लक्षात ठेवा जेवणाची, ओव्हर इटिंग करायचं नाहीये, त्याच्यामुळेच वजन वाढतं. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्यात ना तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाहीये.
बघा, फक्त तीन महिने द्या बॉडीला. तुम्ही काय करता की एक महिना झाला की पुन्हा बाहेरचं बाहेरचं खातो आपण किंवा बाहेर कुठेतरी गेलोय, लग्नाला गेलोय, कुठेही गेलोय तर तिथे खातो, चालेल. त्या दिवशी खाल्लंय ना, दुसऱ्या दिवशी थोडं जास्त वर्कआउट करा, जेणेकरून ज्या कॅलरीज तुमच्या जास्त शरीरात गेल्या आहेत ना त्या बर्न होतील आणि तुमचं वजन वाढणार नाही. आणि ग्रीन टीचा वापर करा, संध्याकाळची ग्रीन टी प्या, एक टाइम तरी ग्रीन टी प्या. सकाळचं जिऱ्याचं पाणी, धन्याचं, मेथीचं पाणी, असं वेगवेगळं ना वॉटर, म्हणजे तुम्हाला जेवढं लिक्विड तुमच्या शरीरात जाईल ना तेवढं तुम्हाला घेत राहायचं आहे. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम जास्त चांगलं होणार आहे. असं नाही की नुसतं ते पाणी प्यालात म्हणून वजन कमी होईल, नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतः मेहनत करत राहणं गरजेचं आहे. तर मग फ्रेंड्स, ह्या गोष्टी फॉलो करा आणि मला कमेंट्स नक्की करा मी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमचं वजन किती कमी केलं केलं. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जरूर लाईक करा. आणि तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.